छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं की अठरा पगड जाती घेऊन चला संत भगवान बाबा त्यांच्या दर्शनाला आम्ही पण जातो ना इथं जात पात बघतो का इथं नाहीत बघत जात पात आम्ही तुम्ही कस काय बघता फक्त पैसा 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 राजकारण पत कशाचा पद तुम्हाला काय मड्या घेऊन जायचे का पैसे यासाठी फक्त दोन चापटा दिल्या होत्या तुम्ही दहा चापटा मारायच्या होत्या अहो ती पोरगी काय म्हणत असन त्याची बायको काय म्हणत असन माय काय म्हणत असन काल यांनी मला फोटो दाखवले रात्री हे आले यांनी घरी लेकरांना आणि मला फोटो दाखवले समोर उपवास होता ते खाता खाता ती एकदम माझी बारकी पोरगी दादू हे काय अहो तोंडात कुठं लग्न करतात का छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं की अठरा पगड जाती घेऊन चला संत भगवान बाबत त्यांच्या दर्शनाला आम्ही पण जातोत ना इथं जातपद बघतोत का इथं नाहीत जात जातपद आम्ही तुम्ही कसं काय बघता फक्त पैसा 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 राजकारण पद कशाचा पद तुम्हाला काय माड्यावर घेऊन जायच्यात का पैसे खंडणी मागण्यासाठी फक्त दोन सापट्यात पोरगी काय म्हणत असन त्याची बायको काय म्हणत असन मय काय म्हणत असन असे लेकर पैदा करायचे कुठं न्याय कुठं न्याय मागायचं सरकारला अ अस लाज वाटण्यासारखं हे सगळं तुम्हाला लाज वाटत नाहीत का कुणाला कशाच पद पाहिजे तुम्हाला कशाच पैसा तुमच्या आहे का माणसात माणूस ठेवला नाही हे पैशावाला झाला की त्याला मूजित अहो सर्वसामान्यात राहा सगळे एक दिवशी म्हणायचंय आपल्याला कशाची शपथ घेऊन सांगायचं तुम्हाला हे कोट नाट नाहीये अहो ही वेळ लिहू दे आपल्या आपल्यापणी ह्यानी पुढे उभं राहायचं नाही ह्याची बायको पुढे नाही गेली पाहिजे काय राजकारण आहे तुमचं एखादा पुढं चाललं तर देत मग हे राजकारण आहे म्हणते समभाव काय तुम्हाला कधीतरी न्याय दिला पाहिजे ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत संतोष भाऊवर झालंय उद्या आपल्या पण ही वेळ येईल मग तिथं जातपात नाही बघणार कुणी <coughs> सरकारला एवढंच म्हणणं न्याय मिळाला पाहिजे संतोष भाऊंना छत्रपती शिवाजी महाराज की संत भगवान बाबा